झालं, क्रिसमसच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहे. अमायरा स्कूलमध्ये गेल्यावर आम्ही लगेच निघालो फिरण्यासाठी. जिथे आम्ही राहतो ना तिथे हा एक खूप प्लस पॉईंट आहे. आजूबाजूला बरेच स्पॉट आहेत फिरण्यासाठी म्हणून, म्हणजे वॉकिंगसाठी तुम्हाला छान छान असे निवांत स्पॉट मिळून जातात. तुम्ही जर बरोबर बघाल तर या ठिकाणी बघा दोन प्रकारचे कावळे आहेत. एक आहे आपला साधा कावळा आणि एक आहे डोम कावळा. आणि आज जिथे आम्ही फिरायला आलो ना तिथे बघा अशा प्रकारे कोरून ठेवलेलं आहे. इथे ना बैलगाड्यांची रेस लागत असते आणि इथे सकाळी सकाळी मस्त सगळेजण क्रिकेट खेळत आहेत. किती छान आहे ना ही फिरण्यासाठी जागा, मस्त छान निवांत. आणि बाजूला तर बघा इतका मोठा पॉन्ड आहे, किती सुंदर पक्ष्यांना पाणी वगैरे प्यायला. आता बऱ्यापैकी थंडी कमी होत आलेली आहे, त्यामुळे सकाळी फिरायला जायला सुद्धा छान वाटतं आणि घरी आल्यावर कामंसुद्धा पटापट सगळे आवरले जातात. अमायरा येते तीन वाजता, त्याच्या अगोदर मला काही एडिटिंग काही शूट करायचे होते म्हणून तयारी करूनच मी जेवायला बसले. Bye bye.